तर नमस्कार मित्रांनो, मी आज बघा एक जातं तयार करणारे दादा आहेत आपल्याकडे इथं वैरागला आलेत, त्यांच्याकडे आलो आहे मी. तर दादा कुठले आहेत तुम्ही?
सोलापूर.
सोलापूर.
हां.
बरं, कधीपासून करताय जातं?
हे लय दिवसापासून करतो.
लय जमून करता का?
हां.
बरं बरं बरं. आता हे दगड वगैरे कुठून आणता ह्याचे लागणारे?
हे हुबळी धारवाड.
हुबळी धारवाडून आणता का?
हां.
बरं, मग ह्याच्यातून होतं का तुमचं व्यवस्थित आपलं रोजचं व्यव उदरनिर्वाह होतं आहे का?
होतं की, होतं होतं. हां.
बरं बरं. एक जात तयार करायला तुम्हाला किती वेळ लागतो?
एक दिवस जाते.
एक दिवस एक जात तयार करायला?
हां, एक दिवस जाते.
एका जात्याची किंमत काय आहे?
एका तुम्हाला बाराशे सांगतो, द्यायचं सातशे आठशे.
द्यायचं सातशे आठशे रुपयाला, बारा सांगता.
हां. हां.
बरं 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 बरं, चालते चालते. मग तुम्ही सगळं साहित्य कशात आणता हे?
हे टेम्पोमध्ये आणतो पिकअप. हां.
पिकअपमध्ये आणता का? बरं. तर करा बरं ते कसं करता मला दाखव बरं एकदा. हे तुम्ही कुठं कधी शिकला हे जाता तयार करायला?
हे लय दिवस झाला आमच्या वडिला आज आतापासून शिकलो.
हां, तुमच्या म्हणजे वडिलांपासून आहे का?
वडिलाच्या वडिलापासून, वडिलाच्या वडिलापासून.
बरं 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 बरं. मग तुमचा हा पारंपरिक व्यवसाय म्हणायचा.
पारंपरिक आहे.
बरं बरं बरं. मग राहायला तुम्ही सोलापूरलाच का असंच?
नाही नाही, सोलापुरात.
सोलापूरमध्ये राहता का? कुठं राहता सोलापूरला?
हो. हे मड्डी वस्ती.
मड्डी वस्तीला राहता काय?
हां हां, वैदवाडी.
उजवाडी. बरं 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 बरं. तुम्हाला मुलं वगैरे काय इथं आहेत का?
आहेत की दोन दोन पोरं, दोन पोरी आहेत.
शाळा वगैरे काय शिकतात का नाही आणखी?
ठीक आहे.
आहेत का? बरं बरं बरं. आणखी तुम्ही कुठल्या कुठल्या गावाला जाता?
हे सगळं असं कुठं धंदा होतो तिथं जातो.
होय का? वैरागला तुम्ही पहिल्यांदा आलेत का?
नाही नाही, दरवर्षी येतो वैरागला.
हां, दरवर्षी आता.
हं.
बरं बरं. सोलापूरमध्ये आहे का ह्याला मागणी?
हं, आहे की तिथं बी आहे भरपूर.
बरं,
तिथं आहेत अजून दोघं तिघं आहेत.
तिथं का?
हं.
तुमचे भाऊ वगैरे असतील.
भाऊ लोक.
हा दगड ना तुटत नाही का लवकर?
हां.
दगड हा
नाही नाही, करून द्या प्युअर.
कुरुंद आहे काय?
हां.
हे आपल्याकडे मिळत नाही,
नाही नाही, इकडं नाही, हे कर्नाटकमध्येच.
कर्नाटकमध्ये मिळते का? बघा मित्रांनो, उन्हातानामध्ये आम त्यांचं गाव आणि घर सोडून असे खूप लांब लांब जातात आणि हा त्यांचा व्यवसाय पारंपरिक व्यवसाय त्यांनी आत्तापर्यंत चांगला जपलेला आहे आणि ह्याच्यावर त्यांचा उदरनिर्वाह चालतो. तुम्हाला इथं येऊन किती दिवस झाले?
महिना झाला आता.
महिना झाला इथे येऊन?
हो.
बरं बरं बरं.
धंदा झाला तर राहायचं, नाही तर पुढच्या गावाला जायचं.
होय का?
हं.
आणि हे भाता कशासाठी आहे?
हे आपलं शनी शेवटाला.
छनी शेवटायला लागते का?
हं.
रोज शेवटायला लागते छनी?
हो, दररोज.
एकदा छनी छनी शेवट शेवटल्यावर किती दिवस चालते ते?
हे एका दिवस.
एक दिवस चालतंय.
हां.
आणि हे आपलं काय म्हणतो तुला?
संध्याकाळ पण हे मंडवते.
होय का?
हे का असं मंडवते,
बरं बरं बरं.
हे असं मंडवते, असं दार असते.
धार कशी असते दाखवा बरं.
हा, होय खरं.
हम्म. हे असं दार असतं.
हां, हे असं असलं पाहिजे तर ते छान होतंय.
हां, चालतंय.
दगड येताना असे गोल येतात का तुम्ही गोल का आकार देतात?
नाही, ते गोल करून आणतो आम्ही.
गोल करून आणता काय?
हा.
परत त्याला आकार द्यायचा.
आकार द्यायचा.